येणाऱ्या रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर तीस एप्रिल रोजी शहरातील हरिभाऊ पांडव मंगल कार्यालयात नांदुरा पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया हे होते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश एकडे हे उपस्थित होते.
जिल्हाभर अशांततेचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु या शहरातील सुज्ञ नागरिकांनी, सुज्ञ राजकीय नेत्यांनी हे वातावरण नांदुऱ्यातलं नांदुऱ्यातच सीमित ठेवून इथं कोणतेही जातीय सलोखा बिघडू बिघडू नये याचे प्रामाणिक प्रयत्न त्या काळात सुद्धा केलेले होते. तसेच ज्यावेळेस बाबरी मशीदचा वाद निर्माण झाला होता, जिल्हाभर कुठे ना कुठे काहीतरी दंगली घडल्या होत्या, परंतु नांदुरा शहर हे असं एकमेव शहर होतं की तिथं कोणतीच घटना, एक साधी छोटीशीही घटना या नांदुरा शहरात घडली नाही. म्हणून आपण निश्चिंत राहा. या दोन घटनांचं उदाहरण एवढ्यासाठी सांगितलं की तुम्ही निश्चिंत राहा, या नांदुरा शहराने ठरवलेलं आहे. आणि मी मी माझ्या पंचवीस तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत बघत आहोत, ज्या शहरात सामाजिक सलोखा असते त्या शहराची उन्नती होत असते. या शहरातील व्यापार, मी सांगतो की या शहर नांदुरा शहरातील व्यापार इतका वृद्धिंगत झालेला आहे की जिल्ह्यात होलसेलमध्ये सगळ्यात मोठा व्यापार नांदुऱ्याचा आहे. त्याचं एकमेव कारण इथं जातीय दंगली नाही, इथं शांतता व सौहार्दाचं वातावरण आहे आणि ते वातावरण टिकवण्याचं काम या नांदुरा शहरातील आणि या तालुक्यातील सर्व नागरिकांनी नागरिकांनी इनिशिएटिव्ह घेऊन ते ठेवलेलं आहे. कारण त्यांना स्वतःची प्रगती करायची आहे. स्वतःची प्रगती करत असताना आपल्या शहराची, आपल्या तालुक्याची, आपल्या जिल्ह्याची, आपल्या देशाची प्रगती झाली पाहिजे असा उदात्त हेतू ठेवून या शहरातील नागरिक वागत आहेत. हे मी तुम्हाला यासाठी सांगितलं की भविष्यात.
प्रमुख उपस्थिती म्हणून अपर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपविभागीय पोलीस अधिकारी अभिनव त्यागी, उपविभागीय अधिकारी मनोज देशमुख, तहसीलदार राहुल तायडे हे उपस्थित होते. आगामी रमजान ईद हा सण सर्व मुस्लिम बांधवांनी शांततेत साजरा करावा, तसेच कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांनी या बैठकीत केले आहे. तर गेल्या पंचवीस ते तीस वर्षात नांदुरा शहरात कोणताच अनुचित प्रकार घडलेला नाही व यापुढेही नांदुरा शहरात सर्व धर्माचे सण उत्सव हे शांततेत साजरे होणार असे आश्वासन उपस्थितांच्या वतीने आमदार राजेश एकडे यांनी दिले. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भूषण गावंडे यांनी केले. यावेळी शहरासह तालुक्यातील विविध पक्षातील पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव तथा प्रतिष्ठित नागरिक हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश पांडे यांनी तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण मानकर यांनी केले.
माननीय राजेंद्र एकडे साहेब, माझे सहकारी अधिकारी ॲडिशनल एस पी खामगाव श्रवण दत्त साहेब, S D P O Malkapur, त्याचप्रमाणे एस डी ओ या विभागाचे सब डिव्हिजनल ऑफिसर, तहसीलदार, इथे उपस्थित माझे इतर सरकारी अधिकारी, तसेच समोर उपस्थित या शहरातील शांतता समितीचे सर्व सदस्य, सर्व निमंत्रित, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, मागच्या दोन वर्षापासून आपण कोरोनाशी लढत होतो. आता कुठे दोन एप्रिल पासून त्याच्यामध्ये थोडी शिथिलता आलेली आहे, थोडासा कोरोना कमी झालेला आहे, परंतु अजून गेलेला नाही. तर असो, म्हणून या महिन्यामध्ये जे काही सण उत्सव आपण साजरे केले, खूप दोन तीन वर्षानंतर आपण व्यवस्थित पूर्णपणे ते साजरे केले. रामनवमीचा सण होऊन गेला, त्याच्यानंतर महावीर जयंती होती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्याच्यानंतर हनुमान जयंती आणि मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा महिना देखील सुरू झालेला आहे, सुरू आहे. आणि लवकरच तीन तारखेला त्यांचा सर्वात मोठा सण रमजान ईद ते साजरा करणार आहे. त्याचप्रमाणे तीन तारखेला अक्षय तृतीया पण आहे, हिंदू बांधवांचाही मोठा तो शुभ दिवस असतो. तर या अनुषंगाने की आपल्याशी थोडंसं संवाद व्हावा, आपल्या काही शंका कुशंका असतील, काही विचार असतील, काही सूचना असतील, ते आम्हाला अवगत व्हावे, या अनुषंगाने आजची शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. एवढ्या उन्हामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, खरोखर आपलं कौतुक आहे.
हम लोग हमारे फायदे की है, हम लोगों के आपके फायदे की है. ये मीटिंग इसलिए हो रही है कि हम लोग ये समझ सकें कि जो तीन तारीख को जो अच्छे त्योहार आ रहे हैं, जिन्हें हिंदू और मुस्लिम अलग अलग मनाते हैं, खुशी का दिन होता है, उस दिन आ, हमें ये समझना चाहिए कि पीस रखना, आ, कि कोई कोई ऐसी घटना ना हो जिससे कि समुदाय के बीच में लड़ाई हो, झगड़े हो, रायट्स हो, उससे किसी का फायदा नहीं होगा, ना हम लोगों का, प्रशासन का मेरा बात बोलना है, ना आप लोगों का. हम लोगों का काम तो बढ़ता ही बढ़ता है, लेकिन उसके बाद जो एफ I R होती है, जो अरेस्ट होते हैं, उससे ना ही जो आदमी का नाम होता है उसका जिंदगी खराब होती है, लेकिन उनकी फैमिली को जो परेशानियां होती हैं, कोर्ट के जरिए चक्कर लगाने पड़ते हैं. जो हमारे मित्र बिजनेस करते हैं, उनके बिजनेस बंद हो, हो जाते हैं, फैमिली परेशान होती है, उनके बच्चे परेशान होते हैं. और वही लोग अगर हम लोग आज यहाँ इसीलिए मिले हैं कि हम समझ सकें कि जो भी त्योहार है उनको पीसफुली मनाएं, अपना जो भी हम लोगों के प्रशासन की तरफ से जो भी निर्देश उनका पालन करें, क्योंकि एक अगर उनका पालन नहीं होगा, कुछ भी गलत होगा तो उससे यही होगा कि पुलिस प्रशासन किसी को नहीं, किसी के खिलाफ किसी साइड नहीं लेगा. जो गलत होगा वो गलत है, वो हिंदू हो, मुसलमान हो, सिख हो, ईसाई हो, उसके खिलाफ उतना स्ट्रिक्ट एक्शन होगा और उससे बहुत परेशानी होगी सबको. और मैं एक रिक्वेस्ट ये करना चाहूँगा कि आप लोगों के पास मेरा गवर्नर साहब का, एस पी सर का, एडिशनल सर, सबका नंबर है, तो कोई भी छोटी सी छोटी घटना होती है तो मेरी रिक्वेस्ट है कि आप हमको कांटेक्ट करें. हमेशा चौबीस घंटे हम लोग अवेलेबल हैं आपकी कॉल्स पे. हम लोग कभी ऐसा नहीं होगा कि आपसे बात करने मना कर दें. तो कोई भी ऐसी घटना आपको लगे कि बहुत छोटी है लेकिन इम्पोर्टेंट हो सकती है तो प्लीज पुलिस के पास आए, हमें बताएं, जिससे कि उसी टाइम पर हम सही एक्शन ले सकें और उसको वहीं बात खत्म कर सकें. Thank you.
Purushottam Bhaturkar, Vidarbha news, Nandura.